बदलापूर प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याला हादरवून टाकले होते. बदलापूर प्रकरणात जशी घटना घडली होती तशीच घटना सोलापूर शहरातील एका खासगी शाळेत घडली आहे. ज्युनियर के जी वर्गात शिक्षण घेणाऱ्या चार वर्षीय बालिकेवर त्याच शाळेतील नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत सोलापूर शहरातील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मनाला सुन्न करणारी घटना सोलापूर शहरातील एका खासगी शाळेत घडल्याने खळबळ उडाली आहे. बदलापूर प्रकरणाची तग अजूनही कायम असताना सोलापुरात एका खासगी शाळेतील पंचावन्न वर्षीय नराधम कर्मचाऱ्याने लज्जास्पद कृत्य केले आहे. ज्युनियर के जी वर्गात शिक्षण घेणाऱ्या चार वर्षीय बालिकेवर त्या शाळेतील पंचावन्न वर्षीय कर्मचाऱ्याने घृणास्पद कृत्य केले आहे. नराधम पीडित बालिकेला गोड बोलून बाथरूममध्ये घेऊन गेला आणि नको त्या ठिकाणी त्याला चिमटे घेतले, तसेच नको त्या ठिकाणी स्पर्श केला. पीडित बालिकेने याबाबत पालकांना माहिती दिल्यावर पालकांनी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठून फिर्याद दिली आहे. सोलापूर शहर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली जात आहे. संशयित आरोपीला पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेतले आहे. बालिकेचे वय अत्यंत कमी. पीडित बालिका ही अत्यंत कमी वयाची आहे. तिच्या पालकांनी सोलापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सोलापूर पोलीस सखोल तपास करत आहेत. याबाबतची फिर्याद चोवीस मार्च रोजी दुपारी दाखल झाली आहे. गुन्हा दाखल झालेल्या नोंदीनुसार संशयित नराधम आरोपीने एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पीडित बालिकेचा विनयभंग केल्याची नोंद झाली आहे. भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम आठ दहा बारा प्रमाणे नोंद झाली आहे. सोलापूर पोलीस अधिक तपास करत आहेत.